कृषी बाजार समिती कमणार मार्केट कमिटी माझ्या सहकार्याच्या विकास झाला पाहिजे भावना लक्षात घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीने त्यांच्या परिसरामध्ये एक शेतकरी भवन व्हावं अशा पद्धतीची संचालक मंडळाची इच्छा होती त्याला अनुसरून सरकारकडे प्रस्ताव दिला आणि सरकारने एक कोटी ऐंशी लाख रुपये तिथे शेतकरी भवनासाठी या ठिकाणी मंजूर केलेले आहेत एक अतिशय सुसज्ज अस शेतकरी भवन बांधून मार्केट कमिटी तिथे शेतकऱ्यांना निवासाची शेतकऱ्यांना शे शेतकऱ्यांच्या काही बैठका असतील तर त्याच्या संदर्भातली अं निश्चितपणानं सोय करील असं मला त्या ठिकाणी वाटते आणि एक कृषी उत्पन्न बाजार समितीनं पहिलं पाऊल उचललेलं आहे की त्यांनी प्रस्ताव पुढे केला त्याशिवाय त्यांच्या अनेक कल्पना आहेत आता मी सगळ्यांची चर्चा करणार आहे ते नवीन एखादी कॉम्प्लेक्स बांधणे सगळ्या सब मार्केटचा विकास करणे अशा पद्धतीची चर्चा यापूर्वी त्यांच्यासोबत झालेली आहे तर चर्चा करून निश्चितपणानं करणार ती मार्केट कमिटी ही चांगली मार्केट कमिटी म्हणून नावारोपाला येईल याच्यासाठी हे संचालक मंडळ प्रयत्न करत आहे आणि त्यांना पूर्ण मदत करण्याची माझी भूमिका आहे